बहुजन युथ पॅन्थर राष्ट्रीय अध्यक्ष भाईसाहेब जाधव यांच्या आदेशाने नाशिक जिल्ह्यामध्ये कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या जोमाने कामाला लागलेले आहेत. त्यातच हृदयाला स्पर्श करणारी घटना आज नाशिक जिल्ह्यात घडली. बहुजन युथ पॅन्थरचे कार्यकर्ते नितीन नाना गरुड आज विनोद भाऊ भोसले यांच्या फोनला एक स्टेटस टाकलेला होता. त्या स्टेटसमध्ये असा उल्लेख करण्यात आलेला होता की एका आपल्या भावाला रक्ताची गरज आहे, तरी कोणी इच्छुक असेल तर रक्तदान करण्यासाठी अवश्य संपर्क साधावा. त्यावेळेस बहुजन युथ फॅक्टरचे कार्यकर्ते नितीन नाना गरुड यांनी विनोद भाऊ भोसले यांच्याशी संपर्क साधला. थेट वेळापूर ते SMBT कॉलेजपर्यंत थेट ते स्वतःचं रक्त देण्यासाठी त्या ठिकाणी गेले. म्हणजेच कार्यकर्ता असावा तर नितीन नाना गरुड यांच्यासारखा, कारण जगातलं सर्वात मोठं श्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान. आणि आज हे रक्तदान नितीन नाना गरुड यांनी जे रक्तदान केलं त्या रक्तातून आज कोणाचा तरी जीव वाचला. त्याबद्दल नितीन नाना गरुड यांना बहुजन युथ पॅन्थरचे आकाशभाऊ बनकर, युवराज भाऊ भोसले, प्रशांत भाऊ निकम आणि संपूर्ण बहुजन युथ पॅन्थरच्या कार्यकर्त्यांकडून नितीन नाना गरुड यांच्यावरती शाबासकीची थाप मारण्यात आली आहे व त्याचबरोबर नितीन नाना गरुड यांचा सत्कार देखील युवराज भाऊ भोसले यांच्या निवासस्थानी करण्यात आला व बहुजन युथ पॅन्थरचं नाव असंच नावलौकिक व्हावं असं त्यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या. वेळ पडली तर बहुजन युथ पॅन्थरचे कार्यकर्ते मरायला देखील आणि मारायला देखील तयार असतील, अशा प्रकारचे विधान यावेळेस नितीन नाना गरुड यांनी केले व पुढील वाटचालीसाठी नितीन नाना गरुड यांना बहुजन युथ पॅन्थर राष्ट्रीय अध्यक्ष भाईसाहेब जाधव यांनी देखील शुभेच्छा दिल्या. नितीन नाना गरुड यांना क्रांतिकारी निळा शुभेच्छा. जय भीम.